राधे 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 राधे. जय श्री कृष्ण. केशव महाराज उखळीकर यांच्या अमृतवाणीतून थोड्याच वेळात
आवाज आहे.
लिंक द्या ना.
अरे युट्यूब तर
कृष्णलीला या कथेचं प्रारंभ होत आहे. थोड्याच वेळात हरिभक्त परायण कथा प्रवक्ते केशव महाराज उखळीकर यांचं आगमन
कशावर? हॉटेलला गेले का?
हे काय मला नाही माहिती आहे काय.
धर्म मंडपात होणार आहे.
हॉटेल ते
पुणे मेट्रो काय माहिती आहे मला, मी केलं नाही.
ते नाही, चॅनल बंद करा सगळे.
प्रत्येकांना विनंती आहे, महाराजांचं स्वागत करण्यासाठी पुष्पवृष्टी करायची.
बंद नाही, चॅनल नाही, बंद करा. जा तिथे मेट्रो न्यूज वरती वरती जा. हा, इथं वर.
Hello hello check hello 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 check.
त्याच्यावर जा.